नंदुरबार येथे विराट हिंदू धर्मजागृती सभा उत्साहात. नंदुरबार येथील श्रॉफ_हायस्कूल मैदानावर रविवारी दिनांक 18 जानेवारी 2026 हिंदू_सेवा_सहाय्य_समिती आयोजित विराट हिंदू धर्मजागृती सभा मोठ्या उत्साहात पार पडली. हजारो धर्मप्रेमींच्या उपस्थितीत कालीपुत्र श्री कालीचरण महाराज यांनी हिंदू_संघटन, संस्कृती पालन व धर्मनिष्ठा राष्ट्रीय जागृतीचा प्रभावी संदेश दिला. हिंदूंनी संघटित होऊन आपल्या मतांची ताकद निर्माण करावी, मंदिरांचे सरकारीकरण थांबवावे, गोसंरक्षण व हिंदू अस्मितेच्या रक्षणासाठी कटिबद्ध व्हावे, असे आवाहन त्यांनी केले. सभेत उद्धव महाराज, खगेंद्र महाराज, बुवा राजीव सामजी महाराज, देवेंद्र पांढरकर, रवींद्र पाठक, प्रतापदादा वसावे, अजबसिंग पाडवी, विलास जोशी, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासाचे शंकर वराडकर उपस्थित होते. समितीचे अध्यक्ष डॉ. नरेंद्र पाटील यांनी महाराष्ट्रभर कार्यविस्ताराची घोषणा केली. शिवतांडव गायन, बालामाळ सत्कार व श्रीकृष्ण जन्मभूमी मुक्ती स्वाक्षरी मोहिमेने सभेला विशेष रंगत आली.